अरे हा चांगला आहे की दुसरा काढूया आपण?
चांगला भरीव आहे. हा बघ, हा बघ, इथं बघ, चांगला आहे.
होय,
कर साफ कर तू.
करा साफ करूया.
ए मारलं काय मारलं काय?
नाही नाही नाही,
मेला नाही मार.
थांब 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 जरा.
ये मला देणार नाही तर मी जो मारतो बघ असा.
धर धर धर.
काय काय
ते काय
होय होय, सोना उकरताय.
सोना उकरतात काय?
होय.
काय करूयात रे?
मी मी काय म्हणतो, गेल्याच्या नंतर आपण काढूया का यांच्यातलं एक?
हा त्यांच्यातला काढूया, मग समजणार नाही.
होय, आणि काढूया आणि एक मस्त की पार्टी बिर्टी करूया.
हा, मला चांगल्याची मस्त पार्टी होईल.
नाहीतरी
अरे पण जातील कधी?
जातील थोड्या वेळा. काहीतरी लॉकडाऊन मध्ये आपल्याकडे पैसे कुठे आहेत पार्टी करायला?
तर कुठला आहे तर कुठला आहे काय माहिती नाही. मरू दे असतोय कुठलं पण.
मरू दे, त्यांचं झालं की आपण काढू.
त्यांना जाऊ दे, थांबा, वाट बघा. हे आपण आपलं समजूच नको, ते बघितलं ना, बघितलं नाही असं.
तू पबजी खेळ, मरू दे, पबजी खेळ.
तू खेळत होतास ना?
दे दे बा, मी
गुरा आहेत, गुरा आहेत, आहेत गुरा.
ए कोणाला मारायचे, आपल्या त्यातला की त्यांच्यातल्याला?
त्यांच्यातला.
होय काय झालं, मी खेळलोय नाही रे कधी.
मी आला त्या बैलाला मार, माझ्या बैलावर जातोय. पबजी खेळतोय, कोणाला मारू?
अरे पण बैल ह्याच्यात दिसत नाही बा.
मी आल्या गुराकडे आलाय तर तिकडे बघ, तुझा बैल चालला माझ्या बैलावर.
मेल्या तिकडचा काय? मग मला वाटलं ह्याच्यात बैल पण असतो का काय?
पबजी खेळणार.
हे पकड पकड, धरसो दमलो मी जरा. खांडवलं कर याच. दोन कर दोन, आपल्याला जातील असं कर, नीट कर.
तुकडे झाले, चल जाऊया काका. आपल्याला जाईल काय हा काका?
जाईल आपल्याला. तू कोयते आणि फरसा घे, मी हा घेतो. दोन मन तरी होईल.
अरे झाला वाटतं यांचा उराकला वाटतं.
होय चालले
चालले गेले काका, पण लय वेळ लावली ना आणखी.
होय.
गेलं गेलं गेलं. आता आपण आता आपण जाऊया.
ए गेलं गेलं.
ए चला चला चला
चला चला आपण जाऊया चला.
मग तू येतोय कधी?
अरे येईल येईल.
तो आला आणला आणला, बरा आलायला पाठवलंय तू.
बरा
कुठं आणला?
कोयती पण माझ्याकडे दे.
हा हा बरा आला आणला तुम्ही. चला चला लवकर.
हा बस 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 मातीकडे मातीकडे.
मेले हाता बिता लागला ना तर पैसे तुझ्यावर खर्च करायला लागतील हो.
हा, बस झाला बस झाला.
अरे काढ लवकर चल.
काय मी याला काढतोय.
ह्या जो झाला एकदाचा, चला
हे हे, हे, तिथं वाटव ठेवा पहिला, चला नंतर बघू काय करायचं तो.
चल. आणि गुरा जायची आपली, हो टाइम होईल.
होय होय सोडतो सोडतो.
लवकर चला.
पण ते बघायचा लवकर फटाफट.
होय लवकर लवकर.
पण मस्त गावलंय का पार्टी, मस्त मजबूत होईल जो.
होय एक दीड मन झाला, बस झाला आपल्याला.
पार्टी मस्त होईल, मजबूत काय.
होय सगळ्या चांगल्यानं बोलवायच्या, म्हणजे हिशेदार सगळं, काय टेन्शन नाही मग आपल्यावर येणार नाही.
कोंबड्या पण आणूया, कोंबड्या पण भाजायला.
मी लव रांडच्या कोंबड्या वागण्यासारखं.
मग तीन द्या माझ्याकडे,
हा झाला झाला झाला. इदी फरसन.
तुम्ही तिघांनी तीन घ्या.
खांद्या आम्ही मारायचं.
हा मग गडी हो तुम्ही.
ए, घे घे चल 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 लवकर, ए, लवकर घे.
थांब थांब मी तुला देतो.
हा दे चल अ, चल लवकर. हा घेल तो, घे घेल तो.
तू घेतो
अरे तो मजबूत आहे. चला चला चला.
अरे पण वाट माहिती आहे काय मेल्या?
माहिती मला, तुम्ही या माझ्या मागणे, या मागणे, मला सगळं माहिती आहे.
बस सरळ चल खाली
ए, राणीच्या हा घेऊन कुठे चाललाय तू? इकडे बस. हा फरसानी कोयती घेऊन त्या त्यांच्याकडे जायचा.
होय होय बस बस.
इकडे बस.
येऊ तू गुरा बस, आम्ही येतो. आला जवळ, चला लवकर या.
होय होय पोचलेलं एकदाचा बाबा.
होय, दमलेला जो.
लय जड आहे. नीट नीट आता तुम्ही दे.
ओ काका
हॅलो
या या.
हा लाकूड आणले, लाकूड.
किती भरलं रे पैसे? नीट ठेवलेस ना?
ए पैसे नीट ठेवा, पैसे नीट ठेवा, पैसे नीट ठेवा.
ठेवले ठेवले, चल चल चल.
ए चांगल्यानो, अरे पैसा बिसा बरोबर घेतला हो ना?
होय होय घेतलेस ना?
होय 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 काकानो घेतले घेतले.
होय चला चला.
हो चांगल्यानो थांबा ना.
काय
अहो काय कुठं पलता कुठं
काय म्हणता काकू?
काय मग कुठनं आणला?
हा आम्ही आम्ही तो आमच्या जमिनीत
हा
आमच्या जमिनीतलं
आणला,
कुठनं तुमच्या जमिनीतला?
आमच्या जमिनीत ना.
अरे कोणाच्या नक्की? तो बोलतोय आमच्या,
च्या
ह्याच्या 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 ह्याच्या
हा बोलतोय माझ्या.
त्याच्या त्याच्या त्याच्या
अरे नक्की काय तो मला खरा खरा सांगा.
हा आम्ही
अशा किती जण येतात माझ्याकडे दररोज, मी आजच नाही हा करत आहे.
कसलं
कशाला येतात पण?
कशाला येतात तुम्ही आलो त्याला?
आपण आम्ही काय
मग तुम्हाला म्हणायचं आहे काय?
हा तुम्ही चोरून बिरून नाही ना आणलं?
ना, आम्ही चोरू काय?
हो आम्ही काही चोरून आणलेलं वाटतं काय
हा
आमच्याकडे बघून वाटतं तुम्हाला आम्ही चोरू
तुम्हाला?
मग काय कोण साधा नाही आहे या दुनियेत.
काय?
म्हणतात बघ काय चोरू नाही आणले
होय होय काय नाही काय नाही आम्ही नाही.
काय नाही काय मग कुठनं आणलं होतं मला पहिले सांगा.
हे, त्या जमिनीतलं हो
ते.
कुठल्या?
ह्याच्या ह्याच्या
तू आता बोलत होतास माझ्या, तो पण बोलला तुझ्या.
हो का? हो काय माहिती काय दोघांची हदा एक आहे, त्या हदावरचा आणलेला आहे.
काय हा का आधा बिधा मला काय माहित नाही, तुम्ही मला पहिला ठिकाण सांगा.
हो, तो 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 आपल्या टावरच्या खालचा आणला. काय परत सांग, कुठून काढला?
ओ काका, तो एनरॉनचा टावर गेलाय ना वरती, त्या त्या तिथं खाली त्या टावरच्या खालचा काढलेला आहे.
हा आल्यानो माझं काढलं हा?
काय आहे? काय काय झालं काय पण? ए, पळ, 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 पळ.
तुम्हाला काय छो झालं, माझंच काढतात आणि मला विकायला येतात.